Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, सर्वप्रथम ठाणेदारमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस भाई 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 टीएमटी कामगार युनियनची स्थापना आजपासून करण्यात येत आहे.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज ठाणे येथील आनंदनगर जो डेपो आहे तिथे नाम फलकाचे उद्घाटन ठाणे शहर जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी टीएमटी कामगार
हे घ्या ना नारळ फोडून.
युवक काँग्रेस वतीने ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
युनियनची स्थापना आहे ती या ठिकाणी करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त
आपण बघू शकता
आणि घोडबंदर येथे आनंदनगर येथील जो PMC depot आहे तिथे एक युनियनच्या बोर्डचं नामकरण करण्यात येत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत वीरू वाघमारे, कौस्तुभ गायकवाड आदीसह सर्व मान्यवर आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी टीएमटी कामगार युनियनची स्थापना आजपासून करण्यात आलेली आहे आणि त्याचे उद्घाटन आहे ते नजीब मुल्ला यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे.
पाटील यांच्या आपण ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत नजीब मुल्ला यांच्या हस्ते या नामफलकाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
घोडबंदर रोड आणि
काँग्रेस कामगार चालक
आपण बोलतो का राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल संघटना आनंदनगर आगार ठाणे असे या संघटनेची स्थापना आहे ती आजपासून करण्यात आलेली आहे.
इथे या नवीन फलकाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि ठाणे शहर जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल संघटना आनंदनगर आगार ठाणे
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या नामफलकाचं उद्घाटन केलं आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष व कामगार युनियनचे नेते आनंद
या युनियनची आहे ती स्थापना करण्यात आलेली आहे आणि या युनियनचे
पुढे मागे
मार्गदर्शनाखाली या नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
अध्यक्ष आहेत वीरू वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना आहे ती आता पुढे चालणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल संघटनेचं आज उद्घाटन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व कामगार वर्ग, मोठे चालक मालक सर्व इथे उपस्थित प्रमुख उपस्थित लाभलेले आहेत.
त्याचबरोबर या आनंदनगर
बाहेर घ्यायचे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील
डेपोचे अध्यक्ष आहेत ते
ओके,
घोडबंदर येथील आनंदनगर डेपो राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल
नितीन गायकवाड, उपाध्यक्ष मनोज वाघमारे, कार्याध्यक्ष डब्बू
हा
संघटनेचं
महाजन
यांनाच येऊ दे ना
आज
खजिनदार श्रीमंत दानने,
पुढे.
उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
सेक्रेटरी गुरुदत्त यादव, सचिव बाबू सालुरी, उपसचिव राजेश चव्हाण, कोषाध्यक्ष कुणाल
काँग्रेसचे अध्यक्ष नितीन गायकवाड, उपाध्यक्ष संतोष वाघमारे,
सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कामगार चालक व मेकॅनिकल संघटना आनंदनगर आगार ठाणे या संघटनेची स्थापना झालेली आहे. त्याचं नामफलकाचं उद्घाटन आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशचे प्रवक्ते प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या हस्ते या ठिकाणी या युनियनच्या नामफलकाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
राजेश पटेल, सागर या युनियनचे सदस्य आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नजीमुल्ला साहब तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो.
मनोज, मनोज, एक मिनिट, एक मिनिट. सौरभ.
मामा कुठे गेले? मामा, महाजन मामा, अध्यक्ष कुठे आहेत? नितीन दादा पुढे अध्यक्ष.
एक मिनिट. गजा.
इथे, इथे.
भरती घे इकडे. माईक लगा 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 चालू किया मैं बंद नहीं किया ना, बटन वापस नहीं दबाना. ग्रीन लाइट है क्या देख.
हा, ग्रीन आहे. थोडं पुढे पाहिजे.
नजीबभाई, आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त नामफलकाचं अनावरण केलं आहे आनंदनगर डेपोचं, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस चालक व मेकॅनिकल कामगार, कामगार व मेकॅनिकल संघटन म्हणजे TMT डेपोमध्ये आनंदनगर येथील सर्व जे चालक आहेत आणि वर्कशॉपमध्ये काम करणारे आमचे मेकॅनिकल टीम आहे, यांची आज आम्ही एक संघटनेची आज सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व आपले राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज त्यांचा नामफलकचं आपण अनावरण केलेलं आहे. आजपासून कटिबद्ध आहोत की यांचे प्रश्न, यांची जी समस्या असतील, यांचे जे अडीअडचणी असतील, त्याच्या बाबतीत आम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून कामाचा जो अनुभव आहे, जे महापालिकेत आम्हाला यांचे जे प्रश्न मांडायचे असतील, यांच्यावर होणारे अन्याय, यांची अडीअडचणी असेल, त्याच्या बाबतीत त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत आम्ही कटिबद्ध आहोत असा मी त्या सर्वांना विश्वास व्यक्त करतो. आधीपासून आम्ही बघितलेलं आहे की TMT हे संघटन बाबतीत हे कॉन्ट्रॅक्ट वर्कर येण्याच्या आधीपासून TMT कशी सुधारावी, TMTचे कामगारांचे काय प्रश्न असतील, TMTचे वर्कशॉपचे काय प्रश्न असतील, 2010 असेल, 11 असेल, तेव्हापासून आम्ही त्याच्या बाबतीत प्रश्न मांडत आलेलो आहोत. त्यांची थकबाकी असेल, त्यांचे पगाराचे प्रश्न असतील, ठेकेदार मार्फत यांना होणारे पगारांची दिरंगाई असेल, ठेकेदारांबाबतीत होणारे त्यांची थकबाकी असेल, सुविधा असतील, या बाबतीत वारंवार आम्ही महापालिका संबंधित ठेकेदार यांच्या मार्फत त्यांच्या बाबतीत आम्ही प्रश्न मांडत आलो. आज त्यांची संघटनेची स्थापना केली. संघटन गोरगरीब कामगारांसाठी गरजेची असते. संघटन झाल्यावर एकत्रितरित्या आपण आपले प्रश्न मांडू शकतो, न्याय हक्कासाठी भांडू शकतो आणि आपण आपल्या एका संघटनेमार्फत आपण आपले निवेदन देणं, चांगला त्यांना ॲटमॉस्फिअर इथे म्हणजे चांगल्या बाबतीत तिथे त्यांना काम करणार होणारी अडीअडचणी दूर करू शकतो. एकत्रित राहिल्यावर एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून आपली ताकद वाढते, हे संघटनांनी वेळोवेळी सिद्ध करून दिलेलं आहे. म्हणून ते एकत्र राहून आपण एकमेकांसाठी आपण काम पण चांगला करू, लोकांना सुविधा पण चांगली देऊ. चालक लोक प्रवाशांना ठाणेकरांना घेऊन जात असताना सेफली त्यांना आपण सुरक्षितरित्या त्यांना घेऊन जाऊ शकतो. त्यांच्या बाबतीत त्यांचे आरोग्याचा दृष्टिकोन असेल, वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि येत्या काही दिवसात यांचा मी एक कार्यक्रम घेणार आहे, त्याच्यात त्यांचे जे प्रश्न आहेत आम्हाला समजून घ्यायचे, त्यांची अडीअडचणी आमची समजून घ्यायची आहेत, त्यांच्या पगाराचे काय प्रश्न असेल, वाढीच्या बाबतीत प्रश्न असेल, सुट्ट्यांच्या बाबतीत असेल, जे कॉन्ट्रॅक्टर लागू नाहीये, पण वास्तविकता पाहता मनुष्य आहेत ते आणि मनुष्याला प्रत्येक वेळी नीतीप्रमाणे आपल्याला एक दिवस सुट्टी पाहिजे, थोडासा आपल्याला आरामची गरज असते. पण आज त्यांनी आराम करायला घेतला तर त्यांना त्या दिवशीचा पगार भेटत नाही. अशा परिस्थितीत जेथे त्यांना मानसिक ताण असेल तर कुठल्या पद्धतीने तो चालक आपली चांगली गाडी चालवू शकतो, तो कुठल्या पद्धतीने गाडी चांगली रिपेअर करू शकतो, हे सर्व प्रश्न त्यांच्याशी भेट घालून आम्ही नक्की प्रशासन पुढे मांडणार, हे मी त्यांना वचन देतो. परत सर्वांच्या वतीने अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
माईक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.